पहा, तुम्ही आता अभ्यास करून सकाळपासून कंटाळलात आहे की नाही? तर आपण एक छान शाळेची कविता ऐकूया. शाळेचं नाव काय, म्हणजे कवितेचं नाव काय? शाळा. छान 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 आमुची शाळा किती छान, छान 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 आमुचे मुले किती छान, छान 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 आमुची शाळा किती छान. शिक्षणाचा पसरावा सुगंध वाऱ्या संगे, डिजिटलाची गाणी गाती भिरभिरणारी भुंगे. शिक्षणाचे गोडवे गाई मुलांची कमान, छान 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 आमुची शाळा किती छान, छान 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 आमुचे मुले किती छान. डिजिटलाच्या साहित्यातून ज्ञान उमलते जेव्हा, कृतीयुक्त शिक्षण आपुल्या मनात भरून ठेवा. ज्ञान रचनावा शिक्षणातून हरपून जाईल भान, छान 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 आमुची शाळा किती छान, छान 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 आमुचे मुलं किती छान. शिक्षक कधी करत नाही कामासाठी हेवा, विद्यार्थ्यांच्या कौतुकाला शिक्षकांची वावा. प्रत्येक विद्यार्थ्यांना आहे शाळेचा अभिमान, छान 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 आमुची शाळा किती छान, छान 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 आमचे मुले किती छान. शाळेतील मुले हसूनी म्हणती आम्हाला, दर्जेदार शिक्षण हवं आहे सर्वांना. ऊन साहुनी शिक्षण देतो ज्ञानाचे वरदान, छान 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 आमुची शाळा किती छान, छान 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 आमुचे मुलं किती छान, छान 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 आमच्या मॅडम किती छान, छान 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 आमचे शिक्षक किती छान, छान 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 आमचे मुख्याध्यापक छान, छान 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 आमची शाळा किती छान, छान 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 आमचे मुलं
किती छान, छान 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 आमची शाळा किती छान, छान.
आमचे मुख्याध्यापक छान.